कधी असा विचार आलाय, कुंभ राशीवाल्यांच्या जीवनात नेहमी सॅक्रिफाईसच का? काय खरंच ग्रह ताऱ्यांकडून तुम्हाला कमी मिळतं आणि इतरांना जास्त? तर आजची ही Amar katha तुमच्या जीवनातील सर्वात मोठं सत्य सांगणार आहे. नमस्कार. कुंभ राशीवाल्यांना जन्मापासून एकच गोष्ट जास्त मिळते, त्याग. आणि तुम्ही स्वतःपेक्षा इतरांसाठी जगता. पण एक वेळ अशी येते जेव्हा तुम्हाला जाणवतं, माझं सगळं मीच देत आहे, पण माझ्यासाठी उरलंच काय? आणि इथेच तुमच्या जीवनात एक प्रचंड बदल सुरू होतो. अठ्ठावीस नोव्हेंबर दोन दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ सव्वीसपासून सत्तावीस जुलै दोन हजार सव्वीसपर्यंत संपूर्ण आठ महिने शनी मार्गी अवस्थेत. याच काळात तुमच्या जीवनाचा खरा उलटफेर घडणार आहे. शनी म्हणजे कर्म, मीन म्हणजे धर्म. शनी मार्गी होताच तुमच्या जीवनातील भ्रमजाल फुटू लागेल. ज्या नात्यांमध्ये तुम्ही फक्त सहन करत होता, ज्या लोकांसाठी स्वतःचा त्याग करत होता, ज्या भावनिक बंधनांनी तुम्हाला कैद केलं होतं, त्यातून तुम्ही बाहेर पडणार आहात. तुमचा हक्क आता तुम्ही सोडणार नाही. कोणी तुमचे पैसे वापरले, कोणी तुमच्यावर स्वार्थीपणा केला, कोणी तुमचे मनोबल तोडले, आता तुम्ही वाकणार नाही. आता तुम्ही थांबणार नाही. आता तुम्ही हक्कासाठी लढणार आहात. आणि पहिल्यांदाच तुम्हाला स्वतःबद्दल अपराधी वाटणार नाही. आर्थिक परिवर्तन. शनी धनभावात बसलेले, द्वादश भावाशी योग म्हणजेच विपरीत राजयोग. आता थांबलेले पैसे परत येतील, नवीन कामाची संधी, सेव्हिंग वाढेल, मोठ्या ठिकाणाहून धनप्राप्ती, अचानक झालेले नुकसान भरून निघेल. शेअर बाजार, नोकरीबदल, व्यवसाय सर्व दिशांनी वाढ. नातेसंबंधात मोठा बदल. जे नाते तुम्हाला मानसिकपणे खाऊन टाकत होते त्यातून बाहेर पडाल. जे लोक तुमचा फायदा घेत होते दूर व्हाल. जे तुम्हाला टॉक्सिक भूतकाळात अडकवत होते त्यांची पकड सुटेल. जोडीदार दूर असेल तर परत येईल. लग्न थांबलं असेल तर उच्च कुलातून प्रस्ताव मिळतील. स्वतःच्या घराचा योग अत्यंत मजबूत. मानसिक परिवर्तन. राग कमी होईल, वाणीवर कंट्रोल येईल, निर्णय स्थिर होईल, आत्मविश्वास प्रचंड वाढेल. लोकांना एकच प्रश्न पडेल, काय झालंय या कुंभ राशीवाल्याला? एवढा शांत पण एवढा ताकदवान कसा झाला? दोन वाजून पन्नास मिनिटांनी ते तीन वाजून दहा मिनिटांनी दररोज पाच वेळा गायत्री मंत्राचा जप करा. हातात पिवळा धागा बांधा आणि रोज ओम नमो भगवते वासुदेवाय जपा. शनी तुमच्या पाठीशी उभे राहतील. कुंभ राशीवाल्यांनो, तुमचा काळ येतोय. त्यागाच्या वाटेवरून आता हक्काच्या मार्गावर चालण्याची वेळ आली आहे. लोक काय म्हणतील याची चिंता सोडा, कारण आता लोक बोलतील तुमच्यामुळे. जर ही कथा तुमच्या मनाला स्पर्श करून गेली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, तुमचा अनुभव कमेंट करा आणि पुढच्या व्हिडिओत भेटू. नमस्कार.